जास्त अभिमान आहे.
हे सगळं Sameer Patil येण्यापासून सुरू झालं.
Dhangekar जी, तो नवनाथ प्रवक्ता आहे भाजपचा, तुम्हाला आत्मीय परीक्षण करण्याची विनंती आहे.
तर समीर पाटलांच्या विरोधातले जे पुरावे काय आहेत नक्की, त्यांच्यावर मोक्का आहे, काय गुन्हे आहेत, हे सगळं प्रकरण समीर पाटलापासून सुरू झालं. तर समीर पाटलांच्या विरोधातले काय काय पुरावे तुमच्याकडे आणि कुठले
हा, हे बघा, हे पुरावे
काय पण ते सांगली, त्याच्यामध्ये सांगली लिहिलंय.
काय आहेत ते दाखवा, सांगा आम्हाला.
पुण्यातले काय पुरावे? तुम्ही सांगलीचा विषय इथं मांडताय, पुण्यातले काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
तुम्हाला आज एका दिवसात संपवायचे का कायम काम चालू ठेवायचं?
नाही, आता सुरुवात जिथून झाली ते तुम्ही सांगा.
आता ह्याच्यामध्ये
एकदा संपून टाकू ना विषय, एकदा संपून टाकू.
हा, सुरुवात जिथून झाली ते सांगा फक्त.
सुरुवात ही सांगलीपासून झाली. आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देशमाने म्हणून कोण PI त्यांची भेट मागतो, ते मला फोनवर काय भेटत नाही. आता मला तिकडे जावे लागेल. मला त्यांनी जे खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो ड्रामा आता हिथं तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी म्हणलो की कोण Sameer Patil, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. तो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या, तर माझं काय हरकत नाही.
नाही Dhangekar साहेब, एक प्रश्न आहे, एक सिंपल.
म्हणजे चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील मोक्का लावण्यासाठी पुढे येत आहेत तुमच्यावर.
हा,
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोक्का लावणार?
मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना.
नाही, तुम्ही
नाही, पण एक हा एक कागद आहे हे.
हा गंभीर आरोप करताय तुम्ही.
सांगितलं की तुमच्या कार्यालयात स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. काय स्टिंग ऑपरेशन केलं काय?
ते आता तुमच्या चॅनलला दाखवलं होतं कोणाच्या तरी की इथे स्टिंग ऑपरेशन केलं तर करू द्या, माझं काय हरकत नाही. मी लढायला तयार आहे, जेलला जायला तयार आहे, सगळ्या गोष्टी, पण मी पुणेकर आहे आणि माझा आवाज कोणी जगातला मत बंद करू शकत नाही. मी सत्य बोलतो. माझं सत्य असेल तर कोणी चौकात कुठेही कुठेही मला बोलवतो, माझं सत्य मी बोलेल आणि माझी चूक असेल तर मी मागे घेईन, मी त्यांचं माफी मागून येईल.
नाही
पण
नाही, हे हा मोका संपलेला आहे. 2001 त्याच्यावर तारीख दिसते, एक झालेला आहे. काय झालेलं आहे नेमकं हे कशा संदर्भातली कागदपत्र, स्टेटस काय आहे?
स्टेटस काय आहे त्याचं?
आणि मी काय म्हणतो, सज्जन माणसावर काय मोका करतात का? मोका काय सज्जन लोकांवर करतात का? मोका अहो त्याचे अनेक मोकाला
गुन्हा काय होता तो? गुन्हा काय होता? मोका लागला तर 2001 च दिसतंय ते सांगलीतलं.
लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का? एका केसवर मोका लागत नाही, एनसीवर मोका लागत नाही. त्याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल. ती चालू आहे, काम बंद नाहीये. आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी बी पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवालचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.
पण तुमचा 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 वाद
Dhangekar एकनाथ शिंदे म्हणतात तुम्ही बोलू नका, मात्र भाजपचे आत्ताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ बनते म्हणतायत की Dhangekar आंना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे, त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे. तुम्ही काही बोलता, कसले आरोप करताय.
मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधिले, ते म्हणजे नालायक तर नालायक, वाईट तर वाईट, ही भाजपने बोललं पाहिजे. पण त्यांनी काय बोलू द्या, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं.
नाही, पण एक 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 साधा साधा हा हा
ते तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही नाही का आता तुमच्या नेत्यांकडे आरोप करणार की बंद करा त्यांना सांगा बोलायला माझ्या विरोधात?
मी सांगितलं की मी वाईट आहे, पण मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोललं.
अहो, भाजपचे नेते तुमच्या विरोधात तक्रार करतात, तुम्ही नाही का करणार त्यांच्या विरोधात?
पण तुम्ही तक्रार नाही करणार का त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार?
परत हा
देवेंद्रजीकडे, एकनाथ शिंदेकडे.
अहो मी काय म्हणतो, हे सगळं त्यांना कळतं, त्यांची गुप्तहेर यंत्रणा आहे, पोलीस खाते, सगळं कळतं, फक्त आता बोलायचं कोणी.
प्रदेशाध्यक्ष आहे ना त्यांचे.
आणि तुम्हाला सांगतो, हे जर नाही थांबलं, मी Dhangekar राजकारण हा बाजूला ठेवा, हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज लय अवस्था खराब आहे. आज 70 टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे. कालच आपापल्या चौकात कोयते निघले, कोयत्याची भांडणं रोज आहे, ते थांबवलं पाहिजे ना.
म्हणजे कोणी कोणी टोळ्या कोणी वाढवल्यात आणि तुमचं म्हणणं असेल, तुमचा
आता
तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे, तुमचा राग चंद्रकांत पाटलांवर आहे का
वाद चंद्रकांत पाटलांशी का समीर पाटलांशी?
माझा राग
Nilesh Ghaywal वर आहे? कारण का आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, आंदेकर प्रकरणात तुम्ही बोलला नाही, मारणे प्रकरणात तुम्ही ही भूमिका घेतली नाही, आज Nilesh Ghaywal प्रकरणाला तुम्ही चंद्रकांत पाटलांवरती आरोप करताय.
का समीर पाटलांशी?
मी आरोप करत नाही, मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा. आरोप करत नाही, तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही. पुणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारला, आरोप अजिबात करत नाही. त्यांनी याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांगा की मी नसते नाबूद करतो. मी आंदेकर टोळीवर बोललो, आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली, पुणे पोलिसांचं स्वागत केलं, मी कमिशनरांचं अभिनंदन केलं. आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नंतर पुन्हा सुरक्षित करा. मी दादांवर अजिबात आरोप करत नाही, उलट ते माझे आरोप करतात. त्यांचं सोशल मीडिया माझ्या विरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबिक हल्ले थांबवा जरा. माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही, पण तुम्ही माझ्या 21 वर्षाच्या मुलावर अन्याय करता, ही काय लोक तुमची संस्कृती आहे का? आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखं बोलणार आहे आणि याच्यामध्ये राजकारण नाही. मी लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडे आज लोक येतात, आज अनेक प्रश्न आहेत. काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा, तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले. निर्णय घ्या, जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या. आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही, एक पुणेकर म्हणून ज्या ज्या वेळेला अन्याय होईल ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना, आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही.
ऐका ना, तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की.